चा छोटा बंधू आहे. आज परत एक आमच्या चांगल्या व्यक्तीचा आम्ही बड्डे करण्यासाठी एका इथं पहिला हे जिल्हा परिषद वराड्यामध्ये हे सगळे एकत्र जमलो. परत हे गार्डनचं नाव आजच्यापासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त या गड्डे हे जो गार्डन आहे, जिल्हा परिषद गार्डनचं नाव बर्थडे गार्डन ठेवूया. त्यासाठी आजच्या कार्यक्रमचे सर्वे सर्व आप्पासाहेब मित्रपरिवारकडून सर्वांचा मी मनापासून स्वागत करतो. सर्व पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते यांना सगळ्यांना <clears throat> एक रिक्वेस्ट करतो की आम्ही डेली कुणा ना कुणाचा रोज बर्थडे करायचा सेलिब्रेशनचा एक आमचा आप्पासाहेब मित्र परिवाराकडून ते निर्णयच घेतलेला आहे. आजचे अध्यक्ष आप्पासाहेब लोंगोटे साहेबांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी स्वीकारावं आणि दोन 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 मिनिट त्यांनी मनोगत पण व्यक्त करावं.
मी आप्पासाहेब लंगोटे, तिसरी आग मानवाधिकार संघटना महाराष्ट्र, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आमचं एक संकल्पना आम्ही मांडलेलं आहे की सर्व पत्रकार बंधू एकत्र येऊन रोज ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहे त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. कारण सगळे पत्रकार सगळ्या पुढाऱ्यांचे, सगळ्या नेते मंडळीचे, सगळ्या कार्यक्रमाचे, सगळ्यांचे फोटो काढण्यात आणि बातमी करण्यात व्यस्त असतात. त्याच्यामुळं कुठं तर आपल्या पत्रकार बांधवांचा कुठं तर सत्कार व्हायला पाहिजे, सगळे एकत्र यायला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही हे ध्येय धोरण म्हणजे मनात धरून सगळ्यांचं वाढदिवस साजरा करायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्या हिशोबाने, त्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांचे वाढदिवस, आमच्या ग्रुपमध्ये जेवढे पत्रकार आहेत, 120 मेंबर आहेत, रोज ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांचा वाढदिवस आम्ही रोज या ठिकाणी साजरा करतो. आणि आज आमचे ज्येष्ठ बंधू आणि लतीफभाई नदाफ यांचा 50वा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करत आहे. तरी सर्व पत्रकार बंधू, RTI कार्यकर्ते सगळे मिळून आज आम्ही यांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार लतीफभाई नदाफ यांचा 50वा वाढदिवस असल्याने आप्पाश्री मित्रपरिवार व मानवाधिकार संघटनाच्या वतीने आज येथे जिल्हा परिषद येथील बगीच्यामध्ये वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तर या लतीफभाईला मानणारा वर्ग गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये काम करणारे बरेच जण आहेत. तसेच विविध सामाजिक संघटना, माहिती कार्यकर्ते हे देखील त्यांचे जवळचे एकदम प्रेमाचे नाते, सर्वांवर त्यांचं प्रेम आहे. सर्वांना मिळून जुळून घेऊन त्यांनी आजपर्यंतचे काम करत गेलेले आहेत. त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त जेवढे काही इथं उपस्थित आहेत, माझे आमच्या ह्या आप्पाश्री मित्र परिवाराचे प्रमुख आप्पाश्री आप्पा लोखंडे व तसेच अनिल शिराळकर, नितीन कर्दळे, आमचे राम हुंडारे साहेब, शब्बीर मन्यार, आमचे संगीता बिरादर मॅडम, लोंढे मॅडम, आमचे जेवढे काय असतील, Akbar shaikh, तसंच मग मुस्ताक शेख, संजय साहेब, तांबोळे, कांबळे व आमचे जेवढे काय असतील इथे प्रमुखांनी हजेरी लावलेली आहे. हे आम्हाला आमच्या लतीफभाईला मानणारा वर्ग आहे. या निमित्त त्यांचं दिवसांदिवसात हे 50वा वाढदिवस आहे. असे यांचे येथून यापुढे कोणीही असो, कुठलाही पत्रकार असो, त्याचा वाढदिवस आमच्या आप्पाश्रीने डिक्लेअर केलेला आहे. पत्रकार ज्या नात्याला म्हणजे राहतो वागतो त्या पत्रकाराचा इथं वाढदिवस साजरा केला जाईल. तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा काही देणं घेणं नाही. फक्त इथं एकच तिसरी आग मानवाधिकार संघटना म्हणजे तिसरा डोळा शंकराचा कसं म्हणलं जातं, तशी तिसरी संघटना सर्वावरती लक्ष ठेवून आहे. त्या हिशोबाने आम्ही इथं वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला जाईल. कुठलाही इथं भेदभाव वगैरे केला जाणार नाही. ज्याच्या मनात काय खतखत आहे ते या गार्डनमध्ये याच्या ते विसरावे. मी त्या ग्रुपचा, ह्या ग्रुपचा असलं इथं काय नाही. फरक ओनली वन आप्पाश्री मित्रपरिवार म्हणजे हे सगळं फक्त इथं प्रेमाचं नातं आहे. प्रत्येकाला मान सन्मान दिला जाईल. एवढं बोलू माझे जय वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन माझे विचार संपवतो. जय हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं वय अजूनही आम्ही 20, 25, 30च्या आतच विचार करतो असं तरुण पत्रकार आमचे लतीफभाई नदाफ व त्यांचे सर्व मित्रपरिवारांनी आज खूप हौसाने आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आणि सर्व ज्येष्ठ पत्रकार, तरुण पत्रकार, युवा पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते आपले संगीताताई, त्याचबरोबर लक्ष्मीताई लोंढे, फिरंगे कंपनी, नरेन कांबळे व त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी त्यांचा खूप सन्मानाने नागरी सत्कार केला.
वाढदिवस करायला
तसेच या पुढील काळात त्याने समाज उपयोगी सर्व कामं पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातून करत राहावं असं मी सर्वांच्या वतीने मी त्यांना विनवणी करतो.
या या उभारतो या.
त्याचबरोबर यापुढे सुद्धा आमच्या पाठीशी असंच खंबीरपणे उभा राहावं असं मी त्यांना विनंती करतो या सत्कार प्रसंगी. तसेच ज्येष्ठ पत्रकार आमचे शिराळकर साहेब, आप्पासाहेब लंगोटे, मित्र परिवार, आपले जय हो कंपनी, करजोळे सरकार, मुस्ताकभाई, असं सर्व नावं जर घेत बसलं तर फार वेळ लागतं. राम हुंदारे साहेब जिल्हाध्यक्ष, अकबरभाई, असं सर्व हौशी माणसं आज आपल्या लतीफभाईंच्या पाठीशी सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहिले.
पाऊस आला.
तर या पुढील काळामध्ये हाच प्रेमी, हाच गोडवा, हाच हे या पावसाच्या
बस. बस.
हे आनंदाचा पाऊस आहे.
प्रसंगी
नाही.
कायम राहावं असं मी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचा या ठिकाणी उपस्थित राहिलात, वेळात वेळ काढून सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी लतीफभाईच्या वतीने आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.